नमस्कार, घोडदौड मराठीची या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. खूप दिवसांचा गॅप आहे. आपली पुढील स्टोरी आपण आज घेणार आहोत. टायटल स्टोरी चीनय्या मिनय्या. आता शाळा चालू झालेल्या आहेत, तसंही मुलं अभ्यासात गर्क असतील, पण थोडासा विरंगुळा म्हणून ही कथा ऐकू शकतात यूट्यूबवरती. तर चला कथेला चालू करूया आपण. कथेचं नाव आहे चीनय्या मिनय्या. टायटल स्टोरी आहे ही पुस्तकाची. भारतावर ब्रिटिश हुकुमशाहीचे अत्यंत वाईट दिवस होते. इंग्रजांचे अत्याचार भारतीयांना खाली मान घालून सहन करावे लागत होते. ही कथेची सुरुवात आहे ही चीनय्या मिनय्या. बघा, तेव्हा भारत स्वतंत्र व्हायचा होता, तेव्हाची ही साधारण तेव्हाची सिच्युएशन ह्या कथेमध्ये मांडलेली आहे. भारतावर ब्रिटिश हुकुमशाहीचे अत्यंत वाईट दिवस होते. इंग्रजांचे अत्याचार भारतीयांना सहन करावे लागत होते. ठिकठिकाणी जाळपोळ, लुटालूट, मारामारी होत होती. भारतातील एक गाव उटकमंड याला देखील अतितीव्रतेने अत्याचाराची ही झळ सहन करावी लागत होती. याच गावात भर म्हणून दोन वेडे देखील सामील होते. म्हणजे दोन वेडी मुलं होती त्या गावामध्ये. या वेड्यांना सारा गाव समजावून थकला होता, पण परिणाम शून्य. त्यांच्या साध्या साध्या गोष्टीमध्ये गोंधळ निर्माण करण्याच्या सवयीला सर्व कंटाळले होते. दोन वेड्यांची आई सर्वांसमोर पदर पसरून हातापाया पडून माफी मागायची, तेव्हाच ते वेडे सुखरूप घरी परतायचे. एरवी ते मार खाल्ल्याशिवाय घरी येतच नसत. अशा या दोन महाभागांचे नाव होते चीनय्या आणि मिनय्या. दोन्ही जुळेच होते. आता ते वीस वर्षांचे झालेले होते. उटकमंडचे दोन जुळे अतिशहाणे अशी त्यांची ख्याती होती. त्यांना वेडेपणात थोडा शहाणपणा करायची मात्र सवय होती. त्यामुळे सारा गाव त्यांच्याकडे पाहून खदखदून हसायचा. म्हणजे वेड्यासारखे वागायचे पण पण काहीतरी शहाण्यासारखं वागायचे मध्येच. त्यामुळे त्यांचा कीव यायची, लोकांना दया यायची. सारे त्यांच्याकडे पाहून हसायचे. आई मात्र बिचारी खूप दुःखी होऊन जायची. काय करणार, इलाज नव्हता. चीनय्या मिनय्या दोघेही बा घराबाहेर पडले की आईला चिंता लागे. ते बाहेर पडले की संध्याकाळी परत येणार, ते मार खाऊनच येणार, नाहीतर कोणतं तरी लफडं घरात येऊन घेऊन येणार. आलेली लफडी निस्तरणं आणि लोकांच्या हातापाया पडून चीनय्या मिनय्याला सोडवणं याशिवाय दुसरा मार्ग आईसमोर उरत नव्हता. मुकाट्याने ती ते सहन करी. बाबा एक मिनिटसुद्धा चीनय्या मिनय्याला समोर उभं राहून देत नसत.
बाबांना त्यांच्यामुळे धंद्यात खूपच खोट सहन करावी लागली होती. जेव्हा जेव्हा गिराईक येई तेव्हा तेव्हा चीनय्या मिनय्या काहीतरी बावळटपणा करून हातचं गिराईक घालवून देत असत. तेव्हा आईलाच काळजी घेणं भाग होतं. एके दिवशी चीनय्या आणि मिनय्या घराबाहेर पडले. गावातील शेतात, झुडपात, रानावनात खूप खूप हिंडले आणि शेवटी एका नदीजवळ येऊन पोहोचले. चीनय्या मिनय्या तिथे पोचल्यानंतर मिनय्या त्याला म्हणाला, ए चल आपण पाणी पिऊ. चीनय्या म्हणाला. दोघेही नदीच्या पात्रात पाणी पिण्यासाठी उतरले. मिनय्या ओंजळीने पाणी घेत म्हणाला, आपण पाणी का पितो? आता हा काय प्रश्न झाला? आणि हे असेच बावळ प्रश्न एकमेकांना विचारायचे आणि गावालाही, त्यामुळे ते सतत मार खायचे, घरी भांडणं घेऊन यायचे. तर तो म्हणाला, आपण पाणी का पितो? चीनय्या जोरजोराने हसला आणि म्हणाला, वेड्या, आपण पाण्याशिवाय कसं जगणार? असं बाबा मला म्हणाले. हं, मला काही माहिती नाही. मी काही नाही हं म्हणालो असं काही, मला काहीच माहीत नाही. मिनय्या म्हणाला, मासे तर पाण्याशिवाय राहूच शकत नाहीत. आपण जर असं रोज पाणी पिऊ लागलो तर आणि घरी नेऊन साठवू लागलो तर पाणी संपून जाईल आणि मासे मरूनच जातील मग. त्यावर चीनय्या बावळट आश्चर्याने म्हणाला. त्यावर मिनय्या बावळट आश्चर्याने म्हणाला, अरे मासे कसे मरतील? कारण पाणी कधीच संपत नाही असं बाबा म्हणाले होते. मी नाही म्हणालो, मला काही माहिती नाही. अशा वेडपट गप्पा टप्पा त्यांच्या रंगलेल्या होता. अचानक त्यांचे लक्ष नदीच्या पात्रामध्ये स्नान करत असलेल्या भटजीबुवांकडे गेले. त्यांच्या जानव्याकडे पाहून दोघांना काहीतरी विचित्र वाटले. भटजीबुवा नदीच्या पात्रात डुबकी मारत होते, पुन्हा उठून उभे राहत होते. हे भटजीबुवा असे काय वेड्यासारखे करत आहेत? ते माशाप्रमाणे जरासुद्धा स्थिर पाण्याच्या आतमध्ये राहू का नाही शकत? मिनय्यानी विचारले. चीनय्या खालचा ओठ पुढे काढून कोडे न सुटल्यासारखे मिनय्याला म्हणाला, मला काय माहिती. कोडे न सुटल्याप्रमाणे तो मिनय्याला म्हणाला, त्यात काय अवघड आहे? त्यांना मी एकदा पाहिलंय. नदीकाठी पाच सहा माणसं गळ टाकून बसलेली होती. त्या गळाला घट्ट पकडून मासे पाण्यामध्ये पोहतात असं मी पाहिलं. आता मात्र वेड्यांची शर्थच झाली. एवढंच बोलणं त्यांनी थांबवलं नाही. चीनय्या पुढे तर्कवितर्क काढत म्हणाला, ए मग ते भटजीबुवा पाण्याच्या आतमध्ये राहू शकतील, ते कसं काय? मिनिया आश्चर्याने ओरडला. त्याच्या डोक्यावर टपली मारत मिनिया ओरडला, चीनय्या ओरडला, वेडपट आहेस. त्याच्या गळ्यामध्ये बघ पांढरी दोरी आहे. चांगली काखेतून वळसा घेऊन बेंबीपर्यंत लोंबत आहे. त्या दोरीला आपण घट्ट पकडू आणि काठावर बसून भटजीबुवांना माशाप्रमाणे पोहायला शिकवू. ते पाण्यात पडले की आपण त्यांना त्या दोरीला धरून आतमध्ये सोडू त्याला आणि पोहायला शिकवू. ते पाय मारतील. गळाची गरजच नाही. ते हसू लागले. त्यांनी भटजीबुवांच्या जानव्याला पकडलं जाऊन तितक्यात बोलत बोलतच. भटजीबुवांनी आरडाओरडा सुरू केला. अहो थांबा, आम्ही तुम्हाला पोहायला शिकवतोय. चीनय्या आणि मिनिया उत्तरले. असं बेडकासारखं डुबक्या मारू नका हो. आम्ही जानव्याला धरलेलं आहे तुमच्या, तुम्ही नाही पडणार. तुम्हाला आम्ही पोहायला शिकवतोय. पोहायला चालू करा बघू. असं बेडकासारखं डब डुबक्या नका मारू. पाणी पात्राबाहेर उसळतोय ना. थांबा हं दोघे, थांबा हं, मी तुम्हाला बरोबर पोहायला शिकवतो. हां, जरा पुढे जावा म्हणजे तुम्हाला छानसं पोहता येईल. भटजीबुवा एकदम किंचाळले. शिंचांनो, सोडा मला, वेडे कुठले. भटजीबुवा लालबुंद झाले. चीनय्या मिनय्या काय त्यांना सोडेना. जानवं मात्र तुटलं. ते दोघेही ऐकेनात. दोघेही वेडे बहादर. दोघांनी जानव्याला पकडलं, त्यासरशी जानवं तुटलं आणि भटजीबुवा धपकन पाण्यामध्ये कोसळले. वेडे डोळे फाडून बघतच राहिले. काय करावे आणि काय नाही हा भला मोठा प्रश्न त्यांच्या नजरेला विळखा घालून गेला. भटजीबुवा कसेबसे पाण्यातून बाहेर आले. शिंचानो, मला मारायला उठलात काय? थांबा बघतो एकाला. जानव्याला धरून कोणी पोहायला शिकवतं का? जानवं केवढं आणि तुम्ही काय करता? असले धंदे बंद करा शिंचानो. मला मारायला उठलात, थांबा बघतो आता एका एकाला. असं म्हणत त्यांनी दोघांना बेदम मारायला चालू केलं. जाम मार खाऊन ते दोघेही घरी परतले. भटजीबुवांनी कमरेत बरेच घाव घातले होते. त्यांच्या कमरा आता कमानीसारख्या वाकलेल्या होत्या. ते कंबर धरूनच चालू लागले. अशाच गोष्टी रोजच घडत असल्याने घरी त्यांची कोणीच दाद घेतली नाही. बिचारे एका कोपऱ्यात बसून राहिले, दिवसभर केलेल्या कामाची तपशीलवार उत्तरं शोधत. पण उत्तर मिळणं फारच कठीण होतं. जोपर्यंत त्यांचा वेडेपणा त्यांच्याजवळ स्थिर होता, त्यांच्याजवळ राहणार होता, तोपर्यंत ते असेच उत्तर शोधत राहणार होते. त्याला गत्यंतर नव्हतं.
असंच आणखी एकदा ते उदास होऊन रात्री झोपी गेले. चीनय्या गाढ झोपी गेला. त्याला एक स्वप्न पडले. ब्रिटिश सरकारचे इंग्रज अधिकारी आपल्याला खूप मारतायत आणि आपण देशासाठी त्यांच्याविरुद्ध बंड पुकारले आहे. सहनशक्तीची मर्यादा ओलांडल्या ओलांडल्यानंतर आपण चिडून त्या इंग्रजांचा बळी घेतलेला आहे, असं स्वप्न त्याला पडलं. चीनय्या खाडकन जागा झाला स्वप्न पडल्यानंतर, स्वप्न पाहिल्यानंतर. मिनयाला जोरजोरात लाता घालत तो म्हणाला, बघ मिनया, मी एका इंग्रज अधिकाऱ्याचा खून केला, खून केला मी. अरे खून केला, लवकर उठ, लवकर उठ, असं म्हणत तो आणखीन लाता झाडू लागला. मिनया फार घाबरून गेला. अरे जागा हो, तुला स्वप्न पडलंय. तोपर्यंत मिन्याला आणखीन एक करकचून लात बसली. आई ग, अशी एकच किंकाळी फोडून तो बेशुद्ध झाला आणि सरळ सकाळी शुद्धीवर आला. चिनिया अंथरुणात उठून बसलेला त्याला दिसला. त्याचा कोणता तरी मोठा विचार चाललेला होता. मिनिया, रात्री मला एक स्वप्न पडलं. स्वप्नात मी ना एका इंग्रजाचा खून केला. त्याआधी त्याला इतकं मारलं, इतकं मारलं, तू पाहिलं असशीलच, तूही होता स्वप्नात. आता मात्र ते दोघांचं बोलणं ऐकणारा वेडा होईल, कारण ते दोघं असंच एकमेकांशी बोलत होते. मिन्या म्हणाला, हो का? होय, खरंच तू शेजारी उभा होतास माझ्या स्वप्नामध्ये आणि मी ते स्वप्न पाहिलं आणि त्यात मी त्या इंग्रजाला मारलं. लाता खात शेजारी झोपलो होतो तुझ्या मी. पण खरं सांगू, मारशील बाबा मारशील. तुझ्या लाता खाल्लेल्या बघून मला तरी आता खात्री झाली की तू इंग्रजाला खरोखर मारशील. मिनिया कमरेवर हात ठेवून विवळत म्हणाला, ए चल आपण गावात फिरून येऊ. मला एक एखादा जरी गोरा दिसला तरी मी त्याला जागीच ठार मारणार. मिनिया म्हणाला, तू एकटा जा, पुन्हा मलाच मार बसेल. खरं सांगून टाकू का, काल रात्री तू इंग्रजाला मारलं नाहीस, मला लाता मारल्यास दोन चार. कंबर अजून वाकलीये. त्या भटजीनंही मारले, तूही आता तूही आता मारलंस. आता कोण मारणार आता आजच्या दिवसामध्ये कोणास ठाऊक. चल तर खरं, वेड्यासारखं बरळू नकोस. चिनियाने त्याला ओढत बाहेर नेलं. असे म्हणून ते दोघेही घराबाहेर पडले. त्यांनी गावात अशी दिवंडी पिटवली, सगळा गाव त्यांना हसू लागला. हे वेडे आणखीन कोणाला पराक्रम करणार, कोणता पराक्रम करणार याची काहीजण उत्सुकतेने वाट पाहू लागले. ठरल्याप्रमाणे ते दोघेही महाशूर इंग्रजांच्या पोलीस कोठडीकडे वळले.
ते दोघेही महाशूर इंग्रजांच्या पोलीस कोठडीकडे वळले. मुख्य पोलीस अधिकारी आपल्या गाडीच्या दिशेने जात होता आणि आणि त्याला चिनियाने मोठ्या बहादुरीने अडविले आणि त्याला काठीने मारायला सुरुवात केली, स्वप्नात बघितल्याप्रमाणे. बाकीच्या पोलिसांनी हा वेड्यांचा धीटपणा पाहून दोघांनाही बेदम बडवून काढले. चला सरकारी पाहुणचाराला, बावळट कुठले, असे म्हणत त्यांना त्या एका माणसाने पोलिसांनी कोठडीत टाकले. दहा बारा दिवस चांगले कोठडीत त्यांनी घालवले, पण त्यांचा मार खाण्याचा कार्यक्रम एक दिवसही बंद नव्हता. प्रत्येक साध्या चुकीबद्दल ते रोज काठ्यांचा दणादण मार खात होते. दहा बारा दिवसांनी इंग्रज अधिकाऱ्यांनी त्या दोघांनाही सोडून दिले. कंटाळले इंग्रज पण. कोण बावळटपणा रोज रोज सहन करणाऱ्या अशा मुलांचं. अंग सणकून गेल्याने त्यांना धड चालताही येत नव्हतं. कसेबसे चालत होते. जवळच्याच मिलिटरी मैदानावर ते येऊन थांबले आणि एका झाडाखाली बसून राहिले. अगं आई गं, तरी सांगितलं होतं चिनिया, आपण मार खाणार. बक्षीस मिळायचं राहू दे, पण सगळे आपल्याकडे पाहून हसतायत बघ. तो म्हणाला. कुठे आहेत असं वाटतंय? मिनिया काकुळतीला येऊन म्हणाला. चिनियानं हुंकार टाकला. पण काहीच बोलू शकला नाही. तो फक्त ऐकायचं काम करत होता. तो हुंकार टाकत होता. चिनिया बोलत होता आणि मिनिया मिनिया बोलत होता आणि चिनिया फक्त हुंकार टाकत होता, ऐकायचं काम करत होता, पण काहीच बोलू शकला नाही. स्वप्नापेक्षा उलट घडलेलं पाहून त्याची वाचा बंद पडली. परंतु चिनियाच्या भन्नाट डोक्यामध्ये यायचे तसे अनेक प्रश्न येऊन थैमानच घालत होते. मिन्या म्हणाला, ए चिनिया, ते बघ वरती इंद्रधनुष्य. चिनया म्हणाला मिनियाला, ए मिनिया, ते बघ वरती इंद्रधनुष्य, पण ते कसे तरंगत असेल वरच्यावर? चिनिया पूर्वस्वभावावर आला आणि म्हणाला, ते तरंगत नसणार. इंद्रधनुष्य म्हणजे इंद्राचे धनुष्य. नक्कीच ते इंद्राच्या हातात असणार. मिनिया कपाळावर भले मोठे आट्यांचे प्रश्न प्रश्नचिन्ह उभा करत म्हणाला, पण इंद्र तर कुठेच दिसत नाही. ते एकमेकाला प्रश्न उलटसुलट विचारत होते. त्यांना एक प्रश्न विचारला की तो दुसरा प्रश्न विचारायचा. चिन्या म्हणाला, अरे मूर्खा, इंद्र कसा दिसेल? तो तर खूप उंचावर आहे. तो खाली येईल ना तेव्हा नक्कीच दिसेल. मिनिया पुन्हा प्रश्नार्थक नजरेने पुन्हा त्याला विचारू लागला, पण तो केव्हा येईल खाली? इंद्रधनुष्य तर वरतीच तरंगते, तो तर दिसतच नाही. मिन्या, मला माहीत नाही, पण तो जेव्हा येईल तेव्हा मी त्याला जोड्यानं मारणार. चिनिया रागाने उद्गारला. का रे, तू त्याला का मारणार? मिनिया आश्चर्याने विचारू लागला. त्यानं आपल्याला असं वेडच का ठेवलं?
बाकीचे तर सर्व शहाणेच आहेत. चिनिया बावटपणे म्हणाला. मिनया तितक्याच बावटपणे हसत म्हणाला, जाऊ दे, त्याच्याजवळ तेवढी बुद्धी नसेल आपल्याला द्यायला. हा हा हा, मग तो आपल्याला कुठून देणार? थोडा वेळ असाच मूर्ख बडबड करण्यात त्यांचा वेळ गेला. मिनियाचे लक्ष वरती आकाशात गेले. तो ओरडला, म्हणाला, ते बघ चिनिया, इंद्रधनुष्य खाली येत आहे आणि इंद्रही त्याला धरून खाली उतरत आहे. खरंच की काय? चिनियाने वरती पाहिले. तसा उत्स्फूर्त रागाने उसळत तो पॅराशूटमधून खाली उतरण्याच्या तयारीत असलेल्या त्या इंग्रज अधिकाऱ्याकडे धावला. त्या गोऱ्याचं रूप, आगळा वेगळा पोशाख पाहून चिनियाला तो नक्कीच देवराज इंद्र असणार असं वाटू लागलं. आणि ते पॅराशूट म्हणजे इंद्रधनुष्य, कारण ते रंगबिरंगी असतं पॅराशूट. पॅराशूटमधून जसा तो खाली उतरला तसा चिनियाने त्याला पायातील जोडी काढून मारायला चालू केलं. लाताबुक्क्यांचा मार दिला. हा काय मूर्खपणा आहे? गोरा काकुळतीनं येऊन तुटक्या मराठी भाषेत बोंबलला. हा काय मराठी, हा काय मूर्खपणा आहे, असा तो मराठी बोलण्याचा प्रयत्न करत मोठमोठ्याने ओरडू लागला. चिनिया आपल्याच आयुष्यात होता. शेवटी त्याचा गळा दाबून त्याला त्याने जागीच ठार केले. ही बातमी हा हा म्हणता गावभर पसरली. देशभक्तांनी त्याचे कौतुक केले आणि गावाला त्या इंग्रजांच्या अजगरी विळखात विळख्यातून वाचवल्याबद्दल बक्षिसी देऊ केले. वेडेपणा होता त्यांच्या वागण्यामध्ये, पण त्या वेडेपणामध्ये त्यांनी त्या इंग्रज अधिकाऱ्याचा खून केला आणि सगळ्या गावाला, आपल्या देशाला तेच पाहिजे होतं, त्याला कोणी मारू शकलं नव्हतं. तर ह्यांच्या वेडेपणामुळे, ह्यांच्या बावटपणामुळे तो मेला. अशा रीतीने त्यांची स्वप्नपूर्ती झाली, त्यांची इच्छा खरी ठरली. पुढे त्यांच्या प्रत्येक चुका माफ करण्यात येऊ लागल्या, कारण त्यांच्या प्रत्येक वेडेपणामध्ये एक शहाणपणा दडलेला होता हे उघडकीला आले. अशा रीतीने चिनिया मिनया उटक म्हणजे वंदनीय झाले आणि त्यांना पारितोषिक मिळाले, बक्षीस दिले देशाने. तर कथा कशी वाटली मुलांनो? अभिप्राय कळवा, कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.